सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अध्यात्म शिरोमणी संत जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या आदेशाने बाबाजी भक्त परिवारात परंपरा चालत असलेल्या प्रदोष कजगाव या ठिकाणी उत्साहात साजरा करण्यात आला. जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या आशीर्वादानं व त्यांचे उत्तराधिकारी एक हजार आठ स्वामी शांतिगिरी महाराज यांच्या सूचनेने कजगाव येथे प्रदोष साजरा करण्यात आला. यावेळी गावातील विठ्ठल मंदिर ते सावता महाराज मंगल कार्यालयापर्यंत सहवाद्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलं होतं. मिरवणुकीत महिला व बालकांनी कळस घेऊन मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी बाबाजी भक्तांनी व ग्रामस्थांनी वाद्यांच्या तालावर ठेका धरल्यानं मिरवणुकीत उत्साह संचारला होता. तसेच संध्याकाळच्या सुमारास मिरवणुकीत बाबाजींची विधी वाचन देखील करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचे देखील वाटप करण्यात आलं. तसेच श्री क्षेत्र वेरूळ निवासी अविमुक्तेश्वरानंदजी महाराज यांनी जनार्दन स्वामींच्या जीवनावर आधारित प्रवचन केले. तसेच कन्हैया ठाकूर यांनी व त्यांच्या टीमनं बाबाजींचे भक्तिगीते सादर केले. यावेळी कजगाव व परिसरातील जय बाबाजी भक्त परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कजगाव.